नमस्कार. साहित्यवारीच्या रसयात्री या सदरातील आजचं पुस्तक आहे va. pu. काळे यांचं आपण सारे अर्जुन. माणूस परमेश्वराची सर्वोत्कृष्ट निर्मिती. वाक्य असं सहजतेनं निसटलं. हे प्रचितीचं विधान नाही. रोज सकाळ संध्याकाळ मी परमेश्वराशी जणू काही गप्पा गोष्टीच करत आलोय इतक्या सरावानं मी लिहिलं. पण तसा प्रत्यक्ष अनुभव नसताना हे विधान मनापासून करावंसं वाटलं, ती तशीच प्रेरणा झाली म्हणून. आता प्रेरणा झाली हे नक्की प्रचितीचं द्योतक आहे. माणूस ही त्या शक्तीची निर्मिती म्हटल्यावर त्या निर्मितीचं परिपूर्ण आकलन माणसाला कसं होणार? माणसाला जाणून घ्यायचं असेल तर माणसापेक्षा मोठ्या उंचीवर जायला हवं. No artist can create a character greater than himself. कलाकृती निर्मात्यापेक्षा मोठी होऊ शकत नाही. लेखक, कवी, नाटककार, नट, नर्तिका, चित्रकार, शिल्पकार, कोणताही प्रांत घ्या, ह्या यादीत शास्त्रज्ञसुद्धा आहेत. तेव्हा माणूस समजून घ्यायचा असेल तर आहे त्यापेक्षा वेगळी उंची हवी. माणूस म्हणजे दुसरा किंवा समोर येणारा कोणताही माणूस नव्हे. माणूस म्हणजे आपण स्वतः. हे शक्य आहे? म्हणजे आपली निर्मिती त्या कोण्या शक्तीनं केली असेल तर आपण आहोत त्याच्यापेक्षा श्रेष्ठ होऊ शकू का? नक्कीच नाही. ते शक्य असतं तर आपण आपल्यालाच एक तिराईत व्यक्ती म्हणून अंतरावरून उंचावरून पाहू शकलो असतो. स्वतःचा स्वभावही बदलू शकलो असतो. खरंच ही शक्ती माणसाला लाभली असती तर आयुष्यभर दुसऱ्या माणसात बदल घडवून आणण्याच्या खटाटोपात जीवाचं रान करण्याऐवजी त्यानं स्वतःत बदल घडवून आयुष्याचा बगीचा केला असता. मग व्यासांना महाभारतही लिहावं लागलं नसतं. महाभारतातल्या प्रत्येक व्यक्तीपेक्षा व्यास श्रेष्ठ होते म्हणूनच महाभारताची निर्मिती झाली आणि व्यासांनी आमच्यासारख्या लेखकांसाठी एकही विषय ठेवला नाही. एकच व्यास, उरलेल्यांचा लिहिण्याचा हव्यास, त्यात मीही आलोच. पण तो हव्यासच असल्यामुळं 30 वर्षात 52 पुस्तकं लिहूनही माणूस समजला नाही. मीही मला अजून अज्ञातच आहे. मी भगवद्गीता, महाभारत वाचलेलं नाही, पण मी माझ्यापुरती एक व्याख्या केली. प्रत्येक माणूस म्हणजे महाभारत. धन्यवाद.